सर्वांना नमस्कार, मी कृष्णा. काल शेअर मार्केटमध्ये किती नुकसान झालं तर जवळपास एका दिवसामध्ये चौदा लाख करोड हे एका मिनिटात, म्हणजे जी नेटवर्थ चारशे तीन लाख करोड होती ते एका दिवसामध्ये तीनशे एकोणनव्वद लाख करोड झाली. म्हणजे इतका मोठा रक्तपात शेअर मार्केटमध्ये झाला आणि चौदा लाख करोड एका दिवसामध्ये शेअर मार्केटमधून गायब झाले. शेअर मार्केट कोसळला, ट्रम्पमुळे मार्केटमध्ये blood bath. आता मग रिटेल इन्व्हेस्टरनी काय करायला पाहिजे तर सावधानतेनं, अतिशय सावधानतेनं आणि संयमानं इन्व्हेस्ट करायला पाहिजे. आता या काही बातम्या पहा. म्हणजे यू एस ए अमेरिकाच्या ज्या काही कंपन्या आहेत, Coca Cola, Netflix, Tesla, McDonald's, Google, Meta, तर या सर्व कंपन्यांना जगभरातून बायकॉट करा असा संदेश काही देश देत आहेत. कॅनडा, नॉर्वे, स्वीडन, स्वित्झर्लंड हे सर्व देश अमेरिकेसोबत जे डोनाल्ड ट्रम्पनी जे टॅरिफ लावलेलं आहे त्या ट्रम्पला जशास तसं वागण्याची हिंमत दाखवत आहेत. चीननं ऑलरेडी थर्टी फोर पर्सेंट चौतीस टक्के टॅरिफ अमेरिकेवर लावलेलंच आहे. शेअर मार्केट काही पहिल्यांदाच कोसळलेलं आहे का? अमेरिकन असो किंवा जागतिक असो, अमेरिकन नॅसडॅक शेअर बाजार जो तिथल्या ओव्हरव्हॅल्यूड इंटरनेट स्टॉक्स होते, डॉट कॉम बबल ज्याला म्हणतात, दहा मार्च दोन हजारला पाच हजार अठ्ठेचाळीस पॉईंटवरून नंतर ऑक्टोबरमध्ये जवळपास अकराशे पॉईंटपर्यंत आलेला होता आणि त्याला रिकवर व्हायला वीस मार्च दोन हजार पंधरा म्हणजे जवळपास पंधरा वर्ष नॅसडॅकला रिकवर व्हायला लागलेले होते. डाव जोन्ससुद्धा असंच दोन हजार एकला सप्टेंबरचा जो अतिरेकी हमला झालेला होता तेव्हापासून परत रिकवर व्हायला सतरा फेब्रुवारी दोन हजार सहापर्यंत म्हणजे जवळपास पाच वर्ष लागलेले होते. पण मार्केट रिकवर झालंच तर घाबरायचं काही कारण नाही. फक्त शांत आणि संयमानं इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे किंवा पाहायला पाहिजे. आता आपण काय करायचं, रिटेल इन्व्हेस्टर जे आहेत यांनी काय करायला पाहिजे, शक्यतो जे ऑलरेडी इन्व्हेस्टेड आहेत त्यांनी जोपर्यंत मार्केट स्थिर होत नाही तोपर्यंत एकही नवा रुपया इन्व्हेस्ट करायचा नाही. कारण कोणत्याही स्टॉक्सचे सध्या स्टॉकचे असो इंडेक्सचे असो कुठलेच सपोर्ट काम करत नाही आहेत. म्हणजे ज्यावेळेस बिअर मार्केट असतं, मार्केट पडत असतं, त्यावेळेस कुठलेच सपोर्ट हे काम करत नाहीत. त्यामुळं डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट शक्यतो टाळायला पाहिजे. त्यानंतर ज्यांच्याजवळ जे नवीन इन्व्हेस्टर्स आहेत त्यांनी म्युच्युअल फंड किंवा ई टी एफ याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. आता कोणकोणते म्युच्युअल फंड आणि ई टी एफ्स आहेत ज्यात इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे त्याची माहिती आपण शेवटच्या भागामध्ये पाहणारच आहोत. आता आणखी एक काय करायला पाहिजे की जे नवीन इन्व्हेस्टर्स आहेत त्यांनी ट्वेंटी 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 म्हणजे वीस टक्के इन्व्हेस्टमेंटचाच फॉर्म्युला वापरायचा. जर तुमच्याकडे एक लाख सुद्धा जर असतील तर वीस वीस टक्के वीस वीस टक्के ज्या दिवशी मार्केट पडेल तुमच्या इन्व्हेस्टमेंटपासून दहा टक्के परत खाली आलं, मार्केट स्थिर व्हायची वाट पाहायची आणि त्याच वेळी फक्त आणि फक्त आपल्या जवळचे वीस टक्केच, म्हणजे एक लाख असतील तर वीस हजार रुपये, जर दहा लाख असतील तर फक्त दोन लाख रुपयेच गुंतवणूक करायची. आता इन्व्हेस्टमेंट कशी करायची याविषयी एक आधी आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेला आहे, तर तो तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. म्युच्युअल फंडमध्ये लमसम इन्व्हेस्टमेंट करायची, मग कोणकोणते म्युच्युअल फंड आहेत की जे आपल्याला घ्यायला पाहिजेत किंवा ज्यांचा लॉंग टर्म जो रिटर्न्स आहे तो खूप चांगला आहे. आता हे बाय अँड सेल रिकमेंडेशन नाही आहे, आपण आपली स्वतःचा अभ्यास करा, स्टडी करा आणि मग इन्व्हेस्टमेंट करा. त्यातही लार्ज कॅप जे असतात, फ्लेक्झी कॅप जे असतात त्याच्यात सिक्स्टी पर्सेंट अलोकेशन करायला पाहिजे, मिड कॅप जे असतात त्यात थर्टी पर्सेंट अलोकेशन करायला पाहिजे आणि जे स्मॉल कॅप असतात त्यामध्ये फक्त टेन पर्सेंट दहा टक्केच अलोकेशन करायला पाहिजे. आता कोणकोणते म्युच्युअल फंड आहेत? ParagParikhFlexicap आहे आणि H D F C flexi cap आहे, ज्यामध्ये आपण सिक्स्टी पर्सेंट अलोकेशन करू शकतो. मोतीलाल ओसवाल मिड कॅप आहे आणि H D F C mid cap opportunities आहे, त्यामध्येही आपण थर्टी पर्सेंट अलोकेशन करू शकतो. म्हणजे आणि जो S B I small cap आहे किंवा कॅनरा रोबेको स्मॉल कॅप आहे, स्मॉल कॅप जे म्युच्युअल फंड असतात त्यामध्ये टेन पर्सेंट अलोकेशन करायला पाहिजे. म्हणजे तुमच्याकडे जर दहा हजार आहेत तर सहा हजार रुपये फ्लेक्झी कॅपमध्ये, तीन हजार रुपये मिड कॅप्समध्ये आणि फक्त एक हजार रुपये स्मॉल कॅपमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. आता कोणकोणते ई टी एफ्स आहेत की ज्याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे? तर इंडियन स्टॉक मार्केटचे जे ई टी एफ आहेत त्यामध्ये फायनान्ससाठी ई टी एफचे कोड आहेत B F S I E T F आणि F I N fin I E T F असे दोन कोड आहेत. हे आपण घ्या घेऊ शकतो फायनान्स सेक्टरमध्ये आणि बँकिंग सेक्टरमध्ये. जे टेक्ससाठी आहेत त्या टेक्ससाठी I T बीज आणि म्हणजे T N I D E T F हे दोन ई टी एफ्स आहेत.
आणि कंजम्पशनसाठी कंज्युम बीज आणि consume I E T F असे कंजम्पशनसाठी, म्हणजे प्रत्येक सेक्टरसाठी पण आहेत. तसंच आणखी दोन ई टी एफ आहेत जे की मोमेंटम किंवा जे असे स्टॉक्स की ज्यांनी चांगले रिटर्न्स दिलेले आहेत मागच्या काही वर्षामध्ये, तर ते मोमेंटम थर्टी स्टॉक्स किंवा momentum thirty E T F हा आपण इन्व्हेस्टमेंट करायला विचार करू शकतो. आणि alpha E T F, momentum thirty I E T F आणि अल्फा ई टी एफ हे दोन ई टी एफ आपण विचार करू शकतो. आजचा व्हिडिओ आपल्या सर्वांना कसा वाटला? जर व्हिडिओ आवडला असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. रिटेल इन्व्हेस्टर घाबरायची काहीच कारण नाही. संयम आणि शिस्त या दोन पद्धतीनं मार्केटमध्ये आपण संधी शोधायला पाहिजेत आणि त्यानुसारच इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. परत आपण भेटू नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार, जय.